सर्व शेतकऱ्यांना नमस्कार. शेती साधना चळवळीच्या आजच्या भागामध्ये आपण काल जो विषय सुरू केला होता त्याला लगतच आजच्या विषयावर आपण सुरुवात करणार आहे. काल आपण छत्रपती शिवाजी महाराजांचं एक उदाहरण बघितलं होतं की छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्य स्थापन करण्याची शपथ त्या रायरेश्वराच्या मंदिरात घेतली. त्या वेळेस त्यांच्यासोबत 4-5 मित्र लहान लहान मुलांनी घेतलेली ती शपथ आणि त्या शपथ घेतली जी स्वराज्य हिंदवी स्वराज्य स्थापन करण्याची जी चळवळ छत्रपती शिवाजी महाराजांनी उभा करण्याची जी शपथ घेतली, का घेतली त्यांनी ती शपथ? चला आलं मनात इट्टी दांडू खेळायला गेले, चार पोरं तसे गेले आणि मंदिरात त्यांनी शपथ घेतली, असं झालं का? तर त्यांनी बघितलं की मावळ प्रांतामधील जो शेतकरी आहे, कामकरी आहे, त्या बिचाऱ्या शेतकऱ्यांना त्यांना खूप प्रमाणात कर द्यावा लागत होता आणि त्यांना अन्याय अत्याचार त्यांच्यावर होता. पाशवी सल्तनत उखडून टाकण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापनेची त्यांनी शपथ घेतली. म्हणजेच काय की कोणतीही चळवळ उभी जी राहते त्याच्या मागे त्या चळवळ करणाऱ्या लोकांच्या यातना असतात. मग शेती साधना चळवळीमध्ये आपल्या समोरचा केंद्रबिंदू हा शेतकरी. मग शेतकऱ्याच्या काय यातना आहे बरं? आता यातना जर सांगायला गेलं तर इतक्या यातना आहे, जसं वारुळात मुंग्या मोजता येणार नाही तसं शेतकऱ्याच्या अडचणी मोजता येणार नाही, इतक्या अडचणी. कोणकोणत्या अडचणीवर विचार करणार? परंतु आपण मुद्देसूद त्या विषयाकडे जाऊया की आज शेतकरी जो आहे सगळ्यात पहिले त्याचा गळा घोटल्या कुठे जातो माहिती आहे का? लेबर. शेतीमध्ये लेबर भेटत नाही आज काम करायला. का भेटत नाही आहे? कारण त्याचं कारणच असं झालेलं आहे की एकतर ते शेतामध्ये काम जे करावं लागतं ना ते खूप घाम गाळावा लागतो, खूप कष्टदायी ते काम आहे. आणि असं कष्टदायक काम करण्यापेक्षा एखाद्या कंपनीत गेलेलं बरं, हे नाही एखाद्या बिल्डिंगमध्ये एखाद्या मिस्त्र्याच्या हाताखाली काम केलेलं बरं, आहे नाही. आणि त्यातल्या त्यात काय झालं, महिन्याला सरकार फुकट राशन देते, नाही नाही मग ते देऊ नये असं म्हणण्यातला मी इतका मोठा माणूस नाही आहे, परंतु ही मानसिकता आहे की बाबा महिन्याला उपाशी राहायचं कामच नाही ना हो. काम जरी नाही केलं तरी उपाशी राहतोय का माणूस? त्याच्या खात्यावर 2000 तरी येते, अमुक तरी होईल, तमुक तरी होईल. नाही, निवडणुकाचं तर साम्राज्य आता मधल्या काळात झाल्या नाही, पण आता सुरू होईल निवडणुका. नाही नाही, दर 6 महिन्याला निवडणुका, त्याच्यात म्हणजे हे सगळं जे कारणं आहेत जे की नाही, ती लेबर संपलेली, लेबर नावाचा भागच हा संपलेला आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये ही परिस्थिती अजून भयानक होणार आहे. आज तर भयानक आहेच, कशी भयानक होणार आहे? वर्ष मागं जर गेलो आपण तर शेती ही घरीच केल्या जायची, घरातले सगळे मंडळी शेती करायची.
आज शाळेमध्ये जा तुम्ही, शाळेतले मुलं आहे, समजा 10वीच्या मुलाच्या वर्गामध्ये जा. मी गेलो होतो एका वर्गामध्ये आणि सहज प्रत्येक मुलाला विचारलं जिज्ञासा म्हणून, चला बाया तुला काय व्हायचं मोठं झाल्यावर? 50 मुलापैकी एकाही मुलाच्या तोंडून असं निघलं नाही की मला शेतकरी व्हायचं. हालाकी ती 100% शेतकऱ्यांचीच मुलं होती. कुणालाच वाटत नव्हतं की मी शेतकरी व्हायला पाहिजे, मी शेतीत काम करेन, मी शेतीत डेव्हलपमेंट करेन. का ते का नाही पोराच्या मनात ती जिज्ञासा तयार होत? कारण शेतीमध्ये ते बघतायत की माझा बाप हा वेळेवर फीस भरू शकत नाही माझ्या शाळेची, त्या शेतीच्या उत्पन्नावर, है नाही. मग त्याला का करावं वाटेल बरं ते, है नाही. पण ती फीस भरत नाही बाप आणि टॉर्चर केल्या कोणाला जातं शाळेमध्ये, ते लेकरायला. ठीक आहे. तर अशा पद्धतीनं त्याचं जे टॉर्चर होतं, त्याला वाटतंय की मला पुस्तकं घ्यायला वेळेवर पैसे नाही, ट्रिपला जायचं म्हटलं तर मला बाप काही 1000 रुपये देत नाही, किंवा माझ्या शिक्षणाला ज्या फीस आहे त्या वेळेवर भरू शकत नाही. मग त्या शेतीविषयी त्याला आवड कशी तयार होईल बरं? तर हे झालं त्याचंच मत, परंतु त्याच्या वडिलाचं जो शेतकरी आहे त्याचंही मत आहे की बाबा शेतीत काही मेळ नाही आहे, त्याच्यामुळं आपल्या पोरांना बी काही शेती वगैरे करू नये, नाही त्यांनाच आपली कोणती तरी नोकरी वगैरे बघावं, हे नाही त्याला एखादी सरकारी नोकरी लागावं किंवा नाही लागलं तर कोण्या कंपनीत का होईना तो लागला पाहिजे. दुसरी महत्त्वाची अडचण याच्यामध्ये ही जी वाढत चाललेली आहे की घरचे लोक उद्या शेतात काम करणार नाही, येणारी पिढी शेतात काम करणार नाही, लेबर शेतात मिळणार नाही, मग शेती करायची ती कशी करायची? ही समस्या आहे का नाही? आता ही समस्या कोणा उभी केली बरं? उभी करण्यामध्ये अनेक घटक कारणीभूत आहे, पण त्या घटकांचा विचार करण्यापेक्षा या अडचणीवर आम्ही कसे काम करू शकतो, याच्यावर कशी मात करू शकतो, याकरता शेती साधना चळवळीमध्ये ह्या मुद्द्यावर काम केलं जाणार आहे. कसं काम केलं जाणार आहे आता ते सगळं सांगितलं असतं, परंतु तुम्हाला वेळ नाही ना तेवढा अर्धा एक तास व्हिडिओ बघण्याचा. ठीक आहे, हळूहळू करूया. तर पहिला मुद्दा आहे की शेतकऱ्याचं शोषण होतं आहे एका ठिकाणी, ते म्हणजे लेबर, नाही शेतमजुरामध्ये. दुसरं शोषण कुठं होतं आहे शेतकऱ्यांचं? दुसरं एका ठिकाणी शोषण होतं आहे आणि तो शोषण म्हणजे काय की आज शेतामध्ये कोणतं खत टाकायचं आहे, किती खत टाकायचं आहे, कोणतं कीटकनाशक मारायचं आहे, कशा पद्धतीनं मारायचं आहे, ह्या सगळ्याचं जे ज्ञान आहे ना, नाही ते प्रॉपर ज्ञानच नाही कोणाला. नाही म्हणजे मी म्हणजे अतिशयोक्ती वाटेल, परंतु प्रत्येकजण अज्ञानामध्ये शेती करतोय, शेजाऱ्याचं पाहून शेती करतोय. त्यांना 2 बॅग DAP टाकल्या, मी 3 बॅग टाकणार, याच्यापेक्षा जास्त नॉलेज नाही आम्हाला, है नाही. आणि मग जेव्हा एखाद्या ब्रँडची मागणी वाढते तेव्हा साहजिकच त्या ब्रँडचा रेट वाढतो. एखादा सरकीचा ब्रँड आहे आणि त्या ब्रँडची जर चर्चा झाली आणि ते ब्रँड जर प्रत्येकजण मागायला लागला तर 800 रुपयाची बॅग 1600 रुपयाला व्हायला काही वेळ लागत नाही. मग त्या ठिकाणी शेतकऱ्याचं शोषण होतं का नाही?
दुसरी महत्त्वाची गोष्ट, खतं औषधं बियाणं विक्रीच्या व्यवसायामध्ये मी सुद्धा आहे. जालना व्हेली कोऑपरेटिव्ह सोसायटी ही डीलर आहे जिल्ह्यामध्ये, आपण ते कामसुद्धा करतो. आता त्या क्षेत्रात असल्यामुळं होतं काय माहिती आहे का, की ह्या काही कंपन्या आहेत नाही, पण त्या खतं औषधं बियाण्याच्या काही कंपन्या आहेत, ह्या कंपन्या दुकानदाराला एक वेगवेगळ्या प्रकारचे इन्सेंटिव्ह देतात, कमिशन ज्याला म्हणता येईल, किंवा गोव्याचा टूर, अमुक विदेशाचा टूर, आणि एवढं विकलं तर भेटणार आहे. मग काय होतं आहे की कोणत्याही आता तो बिचारा, ते मी दोष देणार नाही त्या दुकानदाराला, नाही नाही तो असो त्या जागेवर आपण बी असलो तर आपण तेच करणार आहे, नाही. त्या नादानं शेतकऱ्याच्या माथी काहीही टाकल्या जाते. मधल्या काळामध्ये एक विषय होता की उधारीत ती घेतल्या जायचे, 5 रुपये शेकड्यानं पैसे भरले जायचे, पण तो प्रकार आता दिवसेंदिवस कमी होत चालला, ठीक नाही. परंतु तरीसुद्धा आज शेतकऱ्यांचा जो ह्यो आहे, काय म्हणतात, शेतकऱ्याचा जे खर्च आहे शेतीवरला तो अवस्था वाढतो पण त्याच्यापुढं. मग या ठिकाणी सुद्धा शेतकऱ्याचं शोषण होतं का नाही? पहिलं झालं मजुरामध्ये, नाही, दुसरं झालं त्या कृषी निविष्ठा खरेदीमध्ये. तिसरी महत्त्वाची गोष्ट आहे की आज शेतीमध्ये प्रॉपर नॉलेज आपल्याला देण्याच्या ज्या व्यवस्था आहेत त्या व्यवस्था कुठंतरी कुचकामी ठरत आहेत. आता मी पूर्णतः दोष देणार नाही, काही प्रमाणात त्यांचं काम चालू आहे किंवा त्यांचंही काम करण्यासाठी काही मर्यादा असतील, परंतु आजही शेतीविषयक जे तंत्रज्ञान आहे ते शेतकऱ्यापर्यंत पोहोचत नाही, त्यातलं बेस्ट प्रॅक्टिसेस पोहोचत नाही. बरं, त्यातल्या त्यात काय झालं, आम्ही सगळेजण आमचे एकमेकाकडं तोंडच नाही, एकमेकाकडं पाठी आहे, हे नाही. आणि दुसरी गोष्ट काय माहिती आहे का, अजून एक खराब स्वभाव झालेला आहे आपला शेतकऱ्याचा. एखादा काही जर चांगला प्रयोगशील काम करायला लागला ना, आपण ही वाट पाहतो की त्याचा प्रयोग कसा फेल होईल, त्याचं काय खरं आहे, त्याला काय समजतं, ह्या मेंटॅलिटीमध्ये बरेच जण आहे. त्याच्यामुळं काय होतं की एखादा चांगला काम करत असला ना, त्यातली चांगली प्रॅक्टिस आम्ही उचलणार नाही, त्याचं काय म्हणतात अनुकरण करणार नाही किंवा त्याच्यावर काम करणार नाही. शेती ही एक प्रयोगशाळा आहे, याच्यावर दररोज प्रयोग करावा लागतो, नाही. आणि या प्रयोगाचे जे निष्कर्ष निघत आहेत किंवा त्याच्या ज्या सक्सेस स्टोरीज आहे त्या एकमेकापर्यंत पोहोचत नाही. आणि न पोहोचल्यामुळं होते काय, हे नाही की गड्ड्यात चाललेलो आम्ही रात्रंदिवस. मग या विषयावर सुद्धा शेती साधना चळवळीमध्ये आपण काम करणार आहोत की ज्याच्यामध्ये शेतकऱ्यांना प्रत्येक विषयाचं प्रॉपर नॉलेज मिळालेलं पाहिजे, शास्त्रशुद्ध ज्ञान मिळालं पाहिजे. त्यानंतर काय होतं आहे, शेतकऱ्याचं अजून एका ठिकाणी शोषण होतं आहे, पण ते शोषण आम्ही थांबवू शकत नाही. त्याला थांबवण्याची ताकद कोणातच नाही. म्हणजे कुठं होतं आहे, निसर्गातून. उन्हाळ्यात पावसाळा, पावसाळ्यात हिवाळा, हिवाळ्यात उन्हाळा, काही मेळच राहिलेला नाही.
आणि मग अशा परिस्थितीमध्ये काय होतं की आमच्या तोंडाशी आलेलं पीक कधी गारपिटीनं, कधी वादळानं, कधी अवेळी येणाऱ्या पावसानं ते निघून जातं. है नाही? आणि मग त्याच्यासाठी सुद्धा त्याच्यासाठी त्याच्यावर विलाजच नाही असं नाही आहे. नाही, निसर्गाच्या गळ्याचा घोट आम्ही जर घ्यायला लागलो तो शांत बसणार आहे का? आणि आम्ही नद्या संपवल्या, नद्यातली वाळू संपवली, बांधावरली झाडं संपवली, जमिनीची धूप अतोनात होत आहे, डोंगरं बोडकी करून टाकली, सगळं आम्ही करून टाकलं, त्याचे दुष्परिणाम तर भोगावं लागणार आहे की नाही? तर शेती साधना चळवळीमध्ये या विषयावर सुद्धा काम केलं जाणार आहे आणि याच्यातून सुद्धा आपल्याला कसं सस्टेन करता येईल यासाठी सुद्धा आपण या चळवळीमध्ये काम करणार आहे. तर 2 ते 3 विषयच 10 मिनिटामध्ये झाले. 10 मिनिटापेक्षा जास्त आपलं ऐकण्याची सवय नाही, हरकत नाही. उद्याच्या भागात येऊ आणि या शेती साधना चळवळीमध्ये जसं 2-3 मुद्दे आता चर्चिले आपण, अजून काही मुद्दे आहे की जिथं शेतकऱ्याचं शोषण होतं आहे किंवा तिथं शेतकरी परेशान आहे, तर ती परेशानी दूर करण्यासाठी काय करता येईल याच्यासाठी जी शेती साधना चळवळ आपण सुरू केली आहे, तर उद्याच्या भागात आपण पुढचा विषय घेऊ.